सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर त्यांचे बंधू धनंजय देशमुख यांनी आपल्या बाजूने विशेष सरकारी वकील म्हणून उज्वल निकम यांनी खटला लढवावा अशी मागणी केली आहे. त्याशिवाय संतोष देशमुख हत्या प्रकरण लावून धरणारे आमदार सुरेश धस यांनी देखील उज्वल निकम यांनीच संतोष देशमुख हत्या प्रकरणाचा खटला लढवावा अशी विनंती निकमांकडे केलेली आहे. यापुढे जाऊन स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी देखील उज्वल निकम यांना देशमुख हत्या प्रकरणी खटला लढवण्याची गळ घातली आहे. पण यानंतर एक प्रश्न उपस्थित होतोय की उज्वल निकमच का? देशमुख कुटुंब असो की आमदार सुरेश धस यांच्याकडून उज्वल निकम यांच्याच नावाची मागणी का केली जाते? त्या मागणी मागची कारणं काय? चला तर मग जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी यशस्वी मुळे, तुम्ही बघत आहात Maharashtra Bhumi. आता संतोष देशमुख हत्या प्रकरणाचा खटला उज्वल निकम यांनीच लढवावा यासाठीची मागणी होण्याचं सर्वात मोठं कारण म्हणजे उज्वल निकम यांचा आजवरचा इतिहास. गेल्या तीस वर्षांपासून महाराष्ट्रात विविध सरकारं येऊन गेली. आता या सर्व सरकारांशी समन्वय ठेवण्याचं काम हे उज्वल निकम यांनी केलंय. या दरम्यान उज्वल निकम यांनी महाराष्ट्रात चर्चेत असणाऱ्या बऱ्याच खटल्यांमध्ये सरकारी वकील म्हणून देखील काम केलंय. यामध्ये प्रामुख्याने नाव घ्यायचं झालं तर टी सिरीजचे मालक गुलशन कुमार हत्या प्रकरण, दोन हजार सहा सालचं खैरलांजी हत्या प्रकरण, दोन हजार सहा सालीच झालेलं प्रमोद महाजन हत्याकांड, त्यानंतर सव्वीस अकरा प्रकरणातील अजमल कसाब याला फाशीच्या तख्तापर्यंत पोहोचवण्याचं काम उज्वल निकम यांनी केलंय. त्यामुळे उज्वल निकम यांना अशा प्रकरणात युक्तिवाद कसा करायचा आणि आरोपींना कठोरात कठोर शिक्षा कशी मिळवून द्यायची याची पुरेपूर माहिती आहे. आता या व्यतिरिक्त संतोष देशमुख हत्या प्रकरणात उज्वल निकमांच्या नियुक्तीची मागणी होण्याचं आणखी एक महत्त्वाचं कारण म्हणजे मराठा समाजाचं उज्वल निकमांशी असलेलं भावनिक नातं. दोन हजार सोळा साली नगर जिल्ह्यातल्या कोपर्डी गावात एका अल्पवयीन मुलीचा बलात्कार करण्यात आला होता. तसंच मुलीचा मृत्यू देखील झाला होता. या घटनेनंतर पहिल्यांदा महाराष्ट्रात मराठा क्रांती मोर्चाची धग पेटली. पीडित मुलीला न्याय मिळवून देण्यासाठी लाखोंच्या संख्येनं मोर्चे निघाले. कदाचित त्यावेळी एकही जिल्ह्याचं ठिकाण उरलं नसेल जिथे मराठा क्रांती मोर्चा निघाला नसेल. त्यावेळी पीडित मुलीच्या बाजूने न्यायालयात युक्तिवाद करण्यासाठी विशेष सरकारी वकील म्हणून उज्वल निकम यांना खटला घेण्याची विनंती करण्यात आली होती आणि निकम यांनी ही विनंती स्वीकारली देखील होती. तसंच उज्वल निकम यांनी युक्तिवाद करत दोन हजार सतरा सालच्या नोव्हेंबर महिन्यात आरोपींना फाशी मिळवून देण्यात मोठी भूमिका बजावली होती. तेव्हापासून मराठा समाजाचं उज्वल निकम यांच्याशी भावनिक नातं तयार झालं.
कोपर्डी प्रकरणाला संतोष देशमुख हत्या प्रकरणाशी जोडण्याचा जर प्रयत्न केला तर कोपर्डीप्रमाणेच संतोष देशमुख यांच्या कुटुंबाला न्याय मिळवून देण्यासाठी मराठा समाजाकडून जन आक्रोश मोर्चा काढण्यात येत आहे. Beed, जालना, परभणी, पुणे या ठिकाणी हे मोर्चे झालेले आहेत. तसंच आणखी देखील काही ठिकाणी जन आक्रोश मोर्चा काढण्यात येणार आहे आणि या मोर्चाची एकच मागणी आहे, ती म्हणजे संतोष देशमुख यांना न्याय मिळवून देणं. म्हणजे बघा, दोन हजार सोळाच्या कोपर्डी प्रकरणात जसं घडतंय तसंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात देखील समोर येत आहे. त्यामुळे कोपर्डी प्रकरणात आरोपींना फाशीच्या तख्तापर्यंत पोहोचवून उज्ज्वल निकम यांनी पीडित कुटुंबाला जसा न्याय मिळवून दिला होता तसाच न्याय आता संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणातील आरोपींना देखील फाशीच्या तख्तापर्यंत पोहोचवून संतोष देशमुख यांच्या कुटुंबाला मिळवून द्यावा अशी भावना सर्वांची आहे. पण दुसऱ्या बाजूने जर विचार केला तर उज्ज्वल निकम हा खटला स्वीकारतील की नाही याबद्दल बरीच साशंकता व्यक्त केली जाते. म्हणजे बघा, मे महिन्यात झालेल्या लोकसभा निवडणुकीत उज्ज्वल निकम यांनी मुंबई उत्तर पूर्व मतदारसंघातून भाजपच्या तिकिटावर निवडणूक लढवली होती. मात्र काँग्रेसच्या वर्षा गायकवाडांनी त्यांचा सोळा हजार मतांनी पराभव केला. त्यावेळी त्यांनी निवडणूक लढवण्यासाठी आपल्या सरकारी पदाचा राजीनामा दिला होता, ज्यामुळे त्यांच्याकडे असलेले एकोणतीस खटले हे त्यांनी अर्ध्यावर सोडले होते. पण पराभवानंतर त्यांनी पुन्हा सेवेत रुजू होण्याची विनंती सरकारकडे केली आणि सरकारने त्यांना पुन्हा रुजू देखील करून घेतलं होतं. तसंच जे खटले त्यांनी अर्ध्यावर सोडले होते ते खटले देखील त्यांच्याकडे पुन्हा देण्यात आले होते. तसंच नुकतंच काही महिन्यांपूर्वी घडलेलं बदलापूर शाळेतील मुलींवर अत्याचार प्रकरण असो की कल्याणमधील अल्पवयीन मुलीवर झालेलं अत्याचार प्रकरण, या दोन्ही खटल्यांमध्ये उज्ज्वल निकम हे सरकारी वकील म्हणून बाजू मांडत आहेत. त्यामुळे त्यांच्याकडेच संतोष देशमुख हत्या प्रकरणाचा खटला लढवण्यासाठी पुरेसा वेळ आहे की नाही याबद्दलचा देखील विचार करावा लागेल. गेल्या दहा दिवसांपूर्वी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देखील हाच मुद्दा उपस्थित केला होता. आता आज या संदर्भात चर्चा करण्यासाठी उज्ज्वल निकम हे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेणार आहेत. आता या भेटीतून काय निष्कर्ष निघतो आणि उज्ज्वल निकम हे संतोष देशमुख हत्या प्रकरणाचा खटला स्वीकारतात का हे लवकरच कळेल. तोपर्यंत तुमच्या प्रतिक्रिया काय हे आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा. धन्यवाद.